हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या आमच्या छोट्याशा व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
चला तर आज आलोय आम्ही घरी, आता निवांत बसलोय जरा. पण आता रात्रीच्या जेवणात काय करायचं, खूप कंटाळा आलाय. आता काय करावं बरं? लाईटली खूप भूक पण नाही आहे कुणाला आता, पण लाईटली पण छान पाहिजे असं काहीतरी ना खायला. काय करायचं बरं?
ज्वारीचे धपाटे.
चालेल.
आता आम्ही ज्वारीचे धपाटे करणार आहोत.
आणि ज्वारीचे धपाटे आणि ठेचा करू मस्त ना.
चालेल.
हां ओके, चला मग, चला तर मग आपण सुरुवात करूया. पण आज आपण काय करूया माहिती आहे का, खूप गरम होत आहे आतमध्ये ना, किचनमध्ये आपण न करता आज आपण ना चुलीवर करू बाहेर मस्त ना.
हम्म
तर हा आता ह्या पोर्चमध्ये आम्ही काय केलं माहिती आहे का, आमच्या बंगल्याच्या पोर्चमध्ये बाहेरच्या साईडला अशी छोटीशी एक चूल ठेवलेली आहे.
चालेल ना.
आणि असं आम्ही काही करतो ज्यावेळेस वेगळं थोडंसं, किंवा उन्हाळ्यात असं किचनमध्ये नको वाटतं थांबायला ना, त्यावेळेस मग आम्ही चुलीवर असं हवेशीर बसून मस्त जेवण करतो, बनवतो चुलीवर आणि तिथेच जेवण करतो. चला मग दाखवते आमची छोटीशी चूल तुम्हाला.
चला. हे बघा, आमच्या पोर्चमध्ये आम्ही छोटीशी अशी चूल केलेली आहे. खूप सुंदर अशी चूल आहे ही. आता आम्ही ह्याच्यावरती ज्वारीचे धपाटे तुम्हाला करून दाखवणार आहोत. तर चला आता आपण तयारीला लागू. मम्मी चूल पेटवा ना. <laughs> मला येत नाही चूल पेटवता. आता मम्मी चूल पेटवतायत. चला आता ज्वारीच्या धपाट्यांसाठी लागणारं साहित्य. तीन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. इथे एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, तिखट घेतलेलं आहे.
चवीपुरतं
आणि इथे बघा एकदम अशी बारीक अशी चिरलेली कोथिंबीर आहे. आणि हे कांदे आहेत ना, ह्याला आपण किसून घेणार आहोत. मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे. आता आपण ह्याचं वाटण करणार आहोत आणि हे वाटण आपण ह्या पिठामध्ये मिक्स करणार आहोत.
मिक्स करणार.
आता मी ह्या पाट्यावरती हे वाटण वाटून घेणार आहे. सर्वप्रथम मी ह्याला स्वच्छ धुवून घेते. हिरवी मिरची हे सर्व ह्यात इथे टाकून असं बारीक वाटून घ्यायचं. असं बारीक असं वाटण करायचं. हे बघा, अशी फाईन पेस्ट करायची, एकदम अशी बारीक पेस्ट करायची. आपल्याला धपाट्यामध्ये अशी कचकच नाही लागली पाहिजे. पण हे बघा, इथं बारीक पेस्ट अशी मी केलेली आहे. ही आता आपण साईडला काढून घेऊ. आता ना आपल्याला कांदा असा बारीक किसून घ्यायचा आहे.
हे बघा, असा बारीक असा कांदा मी किसून घेतलेला आहे आणि ही बारीक अशी कोथिंबीर मी कापून ठेवलेली होती, ती ह्याच्यामध्ये मिक्स करायची आपल्याला. आणि सर्व असं एकजीव करायचं आणि जसं जसं लागेल तसं पाणी घेऊन पीठ मळायचं. हे जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त घट्ट पण करायचं नाही. आपल्याला थापता येईल असं पीठ मळून घ्यायचं. हे बघा, असा घट्ट असा मी गोळा करून तयार करून घेतलेला आहे. आता ह्याचे मी धपा हे बघा, मी खाली असा पोलपट ठेवलेला आहे, त्याच्यावरती हा सुती कपडा ठेवलेला आहे. त्याला थोडासा असं ओला करायचा आणि त्याच्यावर मी धपाटे थापून घेणार आहे. मम्मी, तुम्ही धपाटे भाजून घ्याल का?
हो, घेते ना.
हे बघा, असा पातळ असा धपाटा थापून घ्यायचा. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही धपाटा थापून घ्या. बारीक, मध्यम आकार, मोठा. आम्हाला तर मध्यम आकार आवडतो, पण आम्हाला असं पातळ आवडतो. हे बघा, मी असा मध्यम आकारी धपाटा थापलेला आहे. त्याला असे मी मध्ये होल करते, कारण की
तवा तापलाय आता. झाले का थापून ते?
हा थोडे टाका आता.
एकदम
त्याच्यावर आता असं झाकण ठेवायचं, म्हणजे लवकर शिज.
हम्म, छान झाले, रंग पण छान आलाय आणि मस्त झाले. भाजले पण छान जातात चुलीवर खरपूस असे, एकदम खमंग लागतात चुलीवरचे खायला.
टेस्टला पण खूप भारी असतात. हे बघा, खमंग असे खुशखुशीत ज्वारीचे धपाटे. ही आहे दही, लाल चटणी, हिरव्या मिरचीचा ठेचा. तुम्हाला जर आवडले असेल तर नक्की ट्राय करा. मम्मी, खाऊन बघा ना कसं झालंय.
हम्म. हम्म, मस्त, एकदम मस्त. ही आजची ही गावरान रेसिपी झणझणीत खमंग आणि पचायला हलकी, उन्हाळ्यासाठी एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला आवडली असेल तर आपण नक्कीच करून बघा. आणि आमचा हा तुम्हाला छोटासा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बाय.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.